शेतकऱ्यांची आत्महत्या वाचवण्यासाठी SANGLI जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर शेतकऱ्यांचे बेमुदत धरणे आंदोलन. मोहन वनखंडे सर यांनी आंदोलनाला पाठिंबा देत पावसाळी अधिवेशनात पाठपुरावा करण्याचे आश्वासन दिले. कोणत्याही प्रकारचे निकष किंवा अटी न लावता तात्काळ शेतकऱ्यांचे सातबारा कोरे करा, सरसकट कर्जमाफी करा, शेतमालाला हमीभाव जाहीर करा, शेतकऱ्यांकडून आकारली जाणारी जी एस टी तात्काळ रद्द करा, दूध दरवाढ करून पशुधन वाचवा या प्रमुख मागण्यांसाठी मिरज तालुक्यातील शेतकऱ्यांनी SANGLI जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर बेमुदत धरणे आंदोलन सुरू केले. आज दुसऱ्या दिवशीही हे बेमुदत धरणे आंदोलन सुरू असल्याने भारतीय जनता पार्टीचे अनुसूचित जाती मोर्चा प्रदेश सरचिटणीस मोहन वनखंडे सर यांनी आंदोलनकर्त्या शेतकऱ्यांना भेट देऊन पाठिंबा दिला. यावेळी विनोद मोरे, संभाजी चव्हाण, मुरी रुपनर, श्रीकांत रुपनर, दीपक पाटील, अनिल मानगावकर, संजय पाचोरे, खंडू मोरे, उत्तम मोरे, राजेंद्र पाचोरे, बाबुराव पवार, जितेंद्र पाटील, सचिन स्वामी यांच्यासह शेतकरी उपस्थित होते. सुरू झालेल्या पावसाळी अधिवेशनात या मागण्या मान्य करून महायुती सरकारने महाराष्ट्रातील होणाऱ्या शेतकऱ्यांच्या आत्महत्या रोखाव्यात अशी मागणी विनोद मोरे यांनी केली आहे. तर पावसाळी अधिवेशनामध्ये मुख्यमंत्री eknathshinde, उपमुख्यमंत्री devendrafadnavis यांच्याशी संपर्क साधून शेतकऱ्यांच्या मागण्यांबाबत पाठपुरावा करण्याचं आश्वासन मोहन वनखंडे सर यांनी दिलं आहे.
SANGLI जिल्हाधिकारी कार्यालयासमोर मिरज मतदारसंघातील बहुसंख्य असे शेतकरी विविध मागण्यांसाठी इथं धरणे आंदोलनासाठी बसलेले आहेत. विशेषतः खंडेराज गावचे जे असणारे विनोद मोरे, संभाजी चव्हाण आणि त्यांचे सगळेच शेतकरी बांधव या आंदोलनात धरणे आंदोलनामध्ये बसलेले आहेत. कालपासून हे आंदोलन चालू आहे. यांनी ज्या आज आपण पाहतोय वेळी यावेळी पडणारा पाऊस आणि शेतकऱ्यांच्या मालाला मिळणारा दर याचं कधीच गणित शेतकऱ्यांच्या मध्ये बसलेलं नाही. शेतकऱ्यांच्या असणाऱ्या द्राक्ष बागा असतील, ऊसाचं उत्पादन असेल, जेव्हा जेव्हा जे उत्पादन करेल त्याचा हमीभाव कधी मिळाला नाही आणि शेतकऱ्यांच्या या गेल्या कोरोनाच्या काळापासून खूप मोठं नुकसान होताना पाहतंय. आणि त्यासाठी यांनी ज्या या प्रमुख चार मागण्या केल्यात त्या मागण्याचं समर्थन करण्यासाठी मी इथं आलोय. त्यांच्या ज्या चार प्रमुख मागण्या आहेत की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा झाला पाहिजे, याचाच अर्थ सरसकट कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या मालाला कायमस्वरूपी हमीभाव मिळावा आणि आपण शेतकऱ्यांच्या मालावरती शासन जे जी एस टी लावतंय आणि जी एस टीच्या रूपानं बराच पैसा वसूल होतोय आणि ते कुठेतरी थोड्या बहुत प्रमाणामध्ये त्यांना आपण शेतकऱ्यांना मानधन दिलं जातं किंवा वर्षाला सहा हजार बारा हजार दिलं जातं. जर तो जी एस टीच माफ केला तर मला वाटतं की मानधन द्यायची सुद्धा आवश्यकता लागणार नाही.
आणि आज आपण बिसलरी बाटली दुकानात आपण हॉटेलमध्ये घेतली, दुकानात घेतली तर ती पंधरा वीस पंचवीस तीस रुपयापर्यंत आपल्याला घ्यावी लागते. परंतु शेतकऱ्यांनी काबाड कष्ट करून जगवलेली ही पशुधन आहे, त्याचा दर अठ्ठावीस आणि तीस रुपये या डेअरीतून मिळतोय. भर आपल्याला मस्त पंचावन्न साठ रुपयानं दूध घ्यावं लागतं, पण मला वाटतंय अठ्ठावीस किंवा तीस रुपये बत्तीस रुपयानं अशाच पद्धतीचा दर त्यांना मिळतोय. म्हणजे त्यांचा खाद्याचा सुद्धा त्यांना पैसा त्यातून मिळत नाही. एकंदरीत पाहिलं तर हा शेतकरी खूप या निसर्गाच्या या असणाऱ्या अवकृपेमुळं अडचणीत आहे आणि त्यासाठी त्यातून बाहेर काढायचं असेल तर शेतकऱ्याचा कर्जमाफी केली पाहिजे आणि सातबारा हा कायमस्वरूपी हा मोकळा केला पाहिजे, क्लिअर केला पाहिजे. यासाठी मी इथं यांना पाठिंबा देण्यासाठी आलोय. नुसताच पाठिंबा न देता आता आपल्याला माहिती आहे आपला अधिवेशन चालू झालेलं आहे आजपासूनच आणि या अधिवेशनामध्ये मी नक्कीच आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून मी सर्व जे मान्यवर माननीय मुख्यमंत्री असतील, उपमुख्यमंत्री असतील आणि कृषी मंत्री यांच्याकडे आपलं निवेदन घेऊन पोहोचवून त्या अधिवेशनामध्ये आपल्या मान्यवर या आमदारांच्या माध्यमातून कशा पद्धतीनं ह्या शेतकऱ्यांचा कर्जमाफी होईल आणि हा सातबारा कोरा होईल यासाठी नक्कीच मी इथनं प्रयत्न करेन.
नमस्कार, मी खंडेराजुरी येथील शेतकरी विनोद मोरे. आम्ही आज सर्व शेतकरी शेतकऱ्यांच्या विविध मागण्या घेऊन माननीय जिल्हाधिकारी कार्यालयाच्या समोर बेमुदत धरणे आंदोलनास बसलेलो आहे. आज आंदोलनाचा दुसरा दिवस आहे आणि या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सर्व शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करावी व त्या शेतीमालाला हमीभाव मिळावा, शेतकरी जी एस टी मुक्त व्हावा आणि दुधाला दरवाढ करून आपल्या SANGLI जिल्ह्यातील आणि महाराष्ट्रातील पशुधन वाचवावे या प्रमुख मागण्यांसाठी बसलेलं आहे. या ठिकाणी आज वनखंडे सर आम्हाला या पाठिंब्यास आंदोलनाला पाठिंबा देण्यास आलेले आहेत. या माध्यमातून, या मीडियाच्या माध्यमातून आमचं जे काही प्रश्न असतील ते प्रश्न अधिवेशनापर्यंत पोहोचवण्याचं काम करावं एवढीच मी या ठिकाणी मागणी करतोय.
Bureau report, S B N Marathi, Sangli.